नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण डब्यासाठी लागणारी फरसबीची भाजी कशी बनवायची ते पाहूया. मी इथे घेतली आहे पाव किलो फरसबी, स्वच्छ धुवून घेतली आणि अशी कोवळी फरसबी घ्यायची आणि कापून घ्यायची बारीक, एकदम चांगली बारीक कापून घ्यायची. बघा कापून झालेली आहे, अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे. आता तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये एक चमचा उडदाची डाळ, मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, कढीपत्ता, ठेचलेला लसूण एक चमचा, हिरवी मिरची पण टाकून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही मसाला पण वापरू शकता. हिंग टाकायचं आहे, हळद पाव चमचा आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक कापलेला, बारीक कापून घ्या. मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि दोन ते तीन मिनटं पहिल्यांदा कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतून झालेला आपला, जी भाजी कापलेली आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे पातेल्यात. आणि पातेलं थोडंसं जाड वापरायचं म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आणि परतून घ्यायची आहे भाजी पण. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि वरून पाणी टाकायचं आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला भाजी शिजवायची आहे. तर पहिल्यांदा एक वाफ काढून घेतली तर चेक करायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे म्हणजे लागणार नाही खाली, एक चमचाभर फक्त. आता लो फ्लेमवर आपल्याला पंधरा ते वीस मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा भाजी शिजलेली आहे, मस्त भाजी तयार झालेली आहे. चेक करायची. आता याच्यात कोथिंबीर टाकायची आहे मूठभर, ओलं खोबरं खवणलेलं दोन तीन चमचे, छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. डब्यासाठी ही भाजी बनवून बघा तुम्ही, ह्याच्यात टॅमॅटोचा वापर करायचा नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.